खाली आजचा हा आपण पालघर जिल्ह्यातील जे पोषण आहार कर्मचारी आहेत, गेल्या अनेक वर्षापासून आपण ही सेवा देतो, परंतु आपल्या ज्या काही अडचणी आहेत, आपल्या ज्या काही आपल्या दैनंदिन जीवनाशी निगडीत जे काही प्रश्न आहेत, हे सरकारने सोडवले पाहिजेत. परंतु आमचं दुर्दैव असं आहे की गेल्या अनेक वर्षापासून ह्या आम्ही मागण्या लावून धरलेल्या आहेत, परंतु आमच्या मागण्या ह्या काही आजतागायत सुटलेल्या नाही. आणि म्हणून पालघर जिल्ह्यातून आपण संपूर्ण ह्या शालेय पोषण कर्मचारी हे आज आपण पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर हे आपण आंदोलन घेऊन आलेलो आहोत. या आंदोलनाला मार्गदर्शन करण्यासाठी आपले सर्व Centre of India Trade Union CITUचे सर्व पदाधिकारी, शालेय पोषण आहार कमिटी, आपण सर्व इथे उपस्थित आहोत. आम्ही सुद्धा ह्या देशाचे नागरिक आहोत आणि आम्हाला सुद्धा सन्मानाने जगण्याचा अधिकार आम्हालाही आहे. ह्या लोकशाहीमध्ये, या देशामध्ये आम्हाला सुद्धा सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे. परंतु तो अधिकार सरकार केंद्राचे असो किंवा सरकार राज्याचे असो, हे अधिकार आमचे नाकारत आहे. आजही आम्हाला वेठबिगारी करायला लावलं जात आहे. म्हणजे जे काय आम्ही काम करतो त्याचा आम्हाला पुरेसं मानधन मिळतच नाही, बरोबर की नाही? म्हणजे आम्हाला वेठबिगारी अशी करावी लागते, असा तो एक प्रकार आहे. आणि म्हणून आज या कार्यालयात आम्ही आलेलो आहोत. आमच्या ज्या मागण्या आहेत, ह्या मागण्या सरकारने मान्य केल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही, अशा प्रकारची भूमिका आज आपण इथे घेऊन आलेलो आहोत. भाकरीचे हे मला बोटके दिसले नाही, म्हणजे ते पोटले दिसले नाही मला अजून. आणल्यात, हा, भाकरी आणल्यात म्हणजे काही प्रश्न नाही. हा, दुपारच्या तर आम्ही भाकरी आणलेल्या आहेत आणि आमच्या मागण्या नाही मान्य केल्या तर संध्याकाळी तुम्हाला जेवण बनवायला लावू आम्ही, सोडणार नाही. बरोबर ना? तुम्हाला जेवण बनवायला आम्ही सोडणार नाही. अशा प्रकारची भूमिका आज आपण, आम्ही इथे कोणाची मेहरबानी मागायला आलो नाही किंवा आम्ही कोणाकडे भीक मागायला नाही आलो. मी ह्या देशाचा नागरिक आहे. ह्या देशामध्ये कितीही मोठा माणूस असेल, तो मोठा राजकारणी असेल किंवा मोठा भांडवलदार असेल, तरी तोही एकच मतदान करतो ना? आणि तुम्ही एक मतदान करता की नाही? मग तो अधिकार सारखा असताना इथे आम्हाला वेतनाचा अधिकार का नाही? बरोबर ना? वेतन आम्हाला पाहिजे.
आमच्या मुलाबाळांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, मिळालं पाहिजे की नाही? का तुमचीच मुलं डॉक्टर इंजिनियर झाली पाहिजेत, आमची झाली नाही पाहिजेत का? झाली पाहिजेत आमची पण मुलं. मग आम्हाला आम्ही काम करतो त्याचे पैसे दिले पाहिजे. किमान वेतन, किमान वेतन. आपली सीटू संघटना, आपली CITU संघटना पालघर जिल्ह्यापुरती नाही, ऑल इंडियात आहे, अख्ख्या भारत देशामध्ये आहे. विमानाचे पायलट आहे, ड्रायव्हर आहे, त्यांची पण युनियन आपली आहे. रेल्वेमध्ये पण युनियन आपली आहे, आहे सर्व ठिकाणी युनियन. आपल्या युनियनची मागणी काय आहे की महिन्याला एका कुटुंबाला 26,000 रुपये जगायला पाहिजेत. किती? 26,000 रुपये जगायला. माणूस म्हणजे ते कुटुंब जगून उभं राहील त्याच्यासाठी 26,000 रुपये पाहिजेत, ही मागणी आपली आहे. काल मुंबईच्या सभागृहामध्ये चर्चा झाली, मुंबईच्या सभागृहामध्ये चर्चा झाली काल, त्या विषयावर काय चर्चा झाली, परंतु अजून एक आठवडा आहे. त्या एक आठवड्यामध्ये हा किमान वेतनचा विषय मी मुंबईच्या सभागृहामध्ये मांडणार आहे. दोन तीन विषय माझे लागले, त्याच्यावर बोलता आलं का ते रोज बोलायला देत नाही, कधी कधी वेळ मिळतो. अजून एक आठवडा आहे, त्याच्यावर किमान वेतन हे मी घेणारच आहे. तर किमान वेतन आम्हाला 26,000 पाहिजे. आपल्याला काय सांगतात, योजना कर्मचारी ना, योजना. अरे कसे काय योजना कर्मचारी आम्हाला तुम्ही ठेवता? मुलं तर जन्माला येणारच आहेत की नाही? ती मुलं शाळेत तर जाणारच आहेत. जोपर्यंत ह्या पृथ्वीवर, ह्या देशामध्ये मनुष्य प्राणी आहे तोपर्यंत येणारं मूल हे शाळेत जाणारच आहे की नाही? मग ती योजना का ठेवायची? आम्हाला कायमस्वरूपी करा, बरोबर ना? आम्हाला त्या सेवेमध्ये कायमस्वरूपी तुम्ही केलं पाहिजे, बरोबर की नाही? आता हे जिल्हाधिकारी कार्यालय आहे, इथे सर्व जे कर्मचारी आहेत ते कायमस्वरूपी आहेत की नाही? ते बघा तिथे साहेब उभे आहेत, आणखी वरती दिसतात ना साहेब, ते पण कायमस्वरूपी आहेत की नाही? मी तर 5 वर्षापुरती आमदार आहे, पण आम्हाला सुद्धा कायमस्वरूपी केलं पाहिजे, आम्हाला सुद्धा किमान वेतन दिलं पाहिजे. आणि कायमस्वरूपी जर केलं तर किमान वेतन आणि हे सर्व प्रश्न सुटतात. त्याच्यामुळे कायमस्वरूपी तुम्ही कराल तेव्हा करा, आमची मागणी आम्ही लावून धरणार. पण आमच्या ज्या आता मागण्या आहेत, तुमची प्रथमतः मागणी काय आहे की आहार कर्मचाऱ्यांना इंधन, भाजीपाला आणण्याचे अधिकार मिळावे, दिले पाहिजेत ना. आता तुम्हीच शिजवता, आता हा तुमचे मला काय कल्पना नाही त्याच्यामध्ये काय, त्याचा माझा फार अभ्यास नाही तुमचा पोषण आहारचा. पण जे संघटित क्षेत्रामध्ये कामगार आहेत, म्हणजे एखादी मोठी फॅक्टरी असेल, कंपनी असेल, त्या कंपनीमध्ये कामगार असतो. गेल्या 20 वर्षापासून मी कामगार नेता आहे, मला आमदार तर आता तुम्ही बनवला, पण गेल्या 20 वर्षापासून मी कामगारांचे प्रश्न सोडवतो, बरोबर. मालक जर कामगाराला कमी वेतन देत असेल तर मोर्चे घेऊन जातो, गेटवर मोर्चा घेऊन जातो, मालकाला सांगतो का मशीन चालवतो आमचा कामगार, रोज घाम काढतो आमचा कामगार, त्याला जगण्यासाठी पैसे दे. त्याची भूक दोन भाकरीची आहे, तू एकच भाकर देतोस, हे चालणार नाही. त्याला दोन भाकर दिलीच पाहिजे. हे गेल्या 20 वर्षापासून मी काम करतो संघटित क्षेत्रामध्ये, कंपन्यांच्या युनियनमध्ये. पण शालेय पोषण आहारचं मला फार कल्पना नाही आहे, पण तरी तुम्हाला माझं काही चुकलं तर तुम्ही सांगावं, त्याचा अभ्यास तुम्हाला जास्त आहे. कारण जो तुम्हाला भाजीपाला आणून देत असेल, तो कधी येतो, कधी आणून देतो, उशीर पण करत असेल, काय करत असेल ते त्यालाच माहिती, बरोबर की नाही? तर तो तुमच्याकडे हा अधिकार तुम्हाला दिला पाहिजे. सेंट्रल किचन, बरोबर आहे. मी सुद्धा आश्रमशाळेमध्ये शिकलेलो आहे. माझे आईवडील पण काय फार मोठे जमीनदार नाही. वनपट्टा, फॉरेस्ट जमीन म्हणजे शेतात कामाला जाय शेतमजूर, असं काय फार मोठा जमीनदार नाही. पण जे आपल्या लाल बावट्याने तो वनपट्टा द्या रे, वनपट्टा द्या रे, 10-20 वर्ष ओरडलो, तर तो कायदा बनवला आणि आता 1 एकरचा प्लॉट मिळाला, त्याच्यामध्ये ते काम करतात. तर तेव्हा मला पण आश्रमशाळेमध्ये ठेवलं होतं. आम्ही बरेचसे, मला वाटतं सर्व इथे असलेले आश्रमशाळेमध्ये शिकले असतील. तर त्या आश्रमशाळेमध्ये पूर्वी जेवण कसं मिळायचं? तिथेच बनवायचे की नाही? म्हणजे काय असेल, अळणी पुचट काय असेल, पण ते तिथे आम्हाला गरम गरम जेवण बनवून द्यायचे. हां, कधी कधी तांदळामध्ये अळ्या पण असतात, त्याही जेवणात येतात. काय करणार? तर पोटाला भूक लागली तर खावं तर लागेल की नाही? या आश्रमशाळेमध्ये दिवस काढलेले आहेत. तर आपली अशी मागणी आहे का ते तिथेच दिलं पाहिजे, आश्रमशाळेमध्ये शिजवून दिलं पाहिजे. सेंट्रल किचन कुठून तरी शिजवून येतं ना ते, मला वाटतं कुठेतरी त्यांचे ते हे असतं, त्यांचे काय?
Kitchen shed.
हां, आणि मग ते तिथून 10-12 किलोमीटरवरती गाडी आणते ना. हां, तर ते बरोबर आहे की शाळेमध्ये दिलं पाहिजे, जेणेकरून त्या शाळेमध्ये स्वयंपाकांची चार पाच संख्या तर वाढेल की नाही? शाळेमध्ये जर शिजवलं तर त्या गावातले जे काही बेरोजगार असतील की ज्यांना रोजगार नाही, ज्यांना काम नाही, ते चार पाच जण लागतील ना तिथे स्वयंपाकी म्हणून, की नाही? त्यांनाही काम मिळेल. उलट आपल्या पोरांना तिथल्या तिथे जेवण मिळेल चांगलं, की नाही? तर ती सुद्धा मागणी तुमची रास्त आहे, ती पण आपण मागणी लावून धरू. कर्मचाऱ्यांना 10 नोव्हेंबर तर पूर्ण 12 महिन्याचे मानधन देण्यात यावे. अच्छा, म्हणजे वर्षभराचे मानधन ना? तुम्हाला मानधनाचं नंतर आपण बोलूया. ही तुमची एक मागणी आहे. त्याचप्रमाणे 65हून अधिक वय झालेल्या कर्मचाऱ्यांना सेवा समाप्तीचा लाभ, बरोबर, दिला पाहिजे. आता हे सर्व सरकारी सेवेमध्ये जे आहेत त्यांना म्हणजे निवृत्त झाले का त्यांना पेन्शन चालू होतं की नाही? आता मी आमदार आहे, तर मी पण 5 वर्षानंतर मलाही पेन्शन चालू आहे, पण तुम्हाला नाही, की नाही? तुम्ही तर अख्खं आयुष्य काम करता, हां? आणि आमदार फक्त 5 वर्ष काढली तरी त्यांना पेन्शन चालू होतं आणि आपल्याला पेन्शन नाही. तर तुम्हाला सुद्धा पेन्शन मिळालं पाहिजे. हा आपला हक्क आहे, आपला अधिकार आहे.
तुम्ही तर 300 रुपये मागितले. असं नका करू. कधी रक्कम लिहायची ना मागणीमध्ये.